मला तुरुंगात टाका, फरक पडत नाही, मुश्रीफांचे पाय धरीन, पबवरून धंगेकरांचं चॅलेंज. काय आहे प्रकरण पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी काय हरकत नाही. माझे ज्येष्ठ, मी त्यांच्या पाया पडायला जातो. पण एक अट आहे की पुण्यातली पब संस्कृती संपली पाहिजे. पुणेकरांच्या वतीने मी त्यांच्या पाया पडायला बी तयार. त्याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की हे बार बंद झाले पाहिजे, ही पब संस्कृती मिटली पाहिजे. छत्रपतींचं हे पुणे आहे, वैभवशाली इतिहास सांगणारं पुणे आहे, विद्येचं माहेर घर आहे आणि या घरामध्ये येणारा विद्यार्थी पब संस्कृती घेणार आहे का, अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे का, ही परिस्थिती पालकांना चिंताग्रस्त झालेली आहे. ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ज्या पद्धतीने तपास यंत्रणेचे दोनदा FIR आले आणि त्या दिवशी पुणेकरांचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये दोन दोन FIR मध्ये बिल्डरला आणि त्या मुलाला कसं वाचवलं आपण सगळ्यांनी बघितलंय. जे तपास अधिकारी डिफॉल्टर होते त्यांच्याला निलंबित केलं आणि अजय तावरेंकडे ती केस आज रक्तगट ज्या त्या दिवशी म्हणतो त्या ब्लड सॅम्पलमध्ये बदल झाला आणि ती वस्तू खरी ठरली.
ब्लड सॅम्पल बदलले.
ह्याचा अर्थ की अजय तावरे काय एक हा धंदा नाही, डॉक्टर नावाखाली गोरख धंदा करणारा अजय तावरे, ज्यांनी आतापर्यंत किती सॅम्पल बदलले, किती रिपोर्ट किडण्या विकल्यात, त्याच्यात यादी त्याची मोठी.
किडनी म्हणजे यादीत लय लांब.
आणि ताई म्हणल्याप्रमाणे आणि ड्रग्ज प्रकरणामध्ये ललित पाटील प्रकरणात अजय तावरेला त्यावेळेस अटक व्हायला पण होती. संजय ठाकूरना ज्या पद्धतीने अभय दिला आणि चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण थांबवलं, ते प्रकरण आज समोर आलेलं आहे. अजय तावरेने ज्या पद्धतीने चूक केली, चूक नाही ही वस्तू ती पाकिट संस्कृती, त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेबांचा त्याच्यावर आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाखाली हे काय धंदे चालत नाही. तुमच्या माध्यमातून मला कळलंय की हसन मुश्रीफ म्हणजे जे आरोप केले धंगेकरांनी माफी मागाव, ते ज्येष्ठ मी त्यांच्या पाया पडायला जातो. पण एक अट आहे की पुण्यातली पब संस्कृती संपली पाहिजे. पुणेकरांच्या वतीने मी त्यांच्या पाया पडायला बी तयार.
आबरू नुकसान दावा दाखल करा.
नाही ना, आबरू नुकसान दावा दाखल केला तर माझ्याकडे काय मिळणार आहे? मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी काय हरकत नाही. माझ्याकडे पैसे नाही तर कुठं.
तुम्ही आरोपावर निश्चित आहात का ते?
मी आरोप निश्चित आहे, पण पब संस्कृती ज्या दिवशी संपेल त्या दिवशी हसन मुश्रीफांचे पाय धरायला मी पुण्यातून जाईल.
ओके.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.